Thane Kalwa येथील विटावा भागात हाईट बॅरियर तुटल्याने गुरुवारी ठाणे बेलापूर मार्गावरील विटावा ते साकेत मार्गापर्यंत मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. या वाहतूक कोंडीमुळे ठाण्याहून नवी मुंबईच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या चालकांचे हाल झाले आहेत. वाहतूक पोलीस आणि महापालिकेच्या पथकांनी हा हाईट बॅरियर रस्त्यामधून बाजूला केला आहे, परंतु वाहनांच्या रांगा लागल्याने ही कोंडी अद्याप सुटलेली नाही. तापमान वाढत असताना उन्हाचा फटका आणि कोंडी अशा दोन्ही संकटात चालक हैराण झाले आहेत. विटावा येथील रेल्वे पुलाजवळ जड अवजड वाहनांना बंदी आहे, त्यामुळे येथे हाईट बॅरियर उभारण्यात आले आहे. गुरुवारी सकाळी 7 वाजताच्या सुमारास एका ट्रकने हाईट बॅरियरला धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की संपूर्ण हाईट बॅरियर तुटला. ठाणे बेलापूर मार्गावरून सकाळी नवी मुंबई ऐरोली मार्गे मुंबईच्या दिशेने हजारो वाहने वाहतूक करतात, परंतु हाईट बॅरियर तुटल्याने ठाणे बेलापूर मार्गावर मोठी कोंडी, वाहतूक विस्कळीत झाली. विटावा ते साकेत रोड कोर्टनाकापर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. कळवा येथील पुलावर वाहने एकाच ठिकाणी उभी आहेत. महापालिका आणि वाहतूक पोलिसांनी बॅरियर बाजूला केले, परंतु वाहनाचा भार वाढल्याने सकाळी 10:30 नंतरही कोंडी कायम राहिली. Abhilash Daware, PV news, Thane.